इतिहास जिथे क्षितिजाला भेटतो असा हा हिम्मतगड. महाबळेश्वरमध्ये उगम पावणारी सावित्री नदी जिथे अरबी समुद्राला मिळते त्या संगमावर असलेला हा महाराष्ट्राचा हिम्मतगड म्हणजेच बाणकोट किल्ला. हरिहरेश्वरपासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या बागमांडला या गावातून येथे जाण्यासाठी फेरी बोट मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीपासून 47 किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला सावित्री नदीच्या काठावर असलेल्या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी एक प्रमुख ठिकाणावर स्थित आहे, जो मध्ययुगीन काळात एक वर्दळीचा मार्ग होता. 1548 साली हा किल्ला पोर्तुगीजांनी आदिलशाहीकडून जिंकून घेतला. नंतरच्या काळात कान्होजी आंग्रे यांनी हा गड काबीज करून त्यास हिम्मतगड असे नाव दिले. गडाला 2 दरवाजे आहेत. बाणकोट खाडी समोरील उत्तरेकडील प्रवेशद्वार हे मुख्य द्वार आहे. प्रवेशद्वाराजवळ द्वारपालांसाठी प्रवेशद्वार आहे. उजव्या बाजूला प्रवेशद्वारात 6 पाण्याच्या टाक्या बघायला मिळतात. अनेक राजवटी बघितलेला हा बाणकोट किल्ला लाल लॅटराईटमध्ये खोदलेल्या खंदकांनी वेढलेला. तटबंदीवर चालण्यासाठी पूर्व आणि पश्चिमेकडून पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. पश्चिमेकडील प्रवेशद्वारातून आपण तटबंदीच्या बाहेरील बुरुजावर जाऊ शकतो. येथे आपल्याला एक खोल विहीर आणि गस्त घालणाऱ्या सैनिकांसाठी एक खोली दिसते. तर अशा या आपल्या महाराष्ट्राच्या हिम्मतगडाला नक्की भेट द्या. जय शिवराय.